तीस तारखेला जी घटना घडली त्या गुन्ह्यामध्ये जे बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहे त्याच्यामध्ये एकूण तीनशे सात आरोपी आत्तापर्यंत आपण अटक केलेली आहे आणि उर्वरित आरोपींचा देखील शोध चा सुरू आहे. या पूर्ण जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील आपण मोठ्या प्रमाणात केलेली आहे. यामध्ये काही गुन्हेगारांवर एल सी बीकडनं कारवाई करण्यात आलेली आहे. त्या त्याशिवाय जे फरार आहे आरोपी, त्या फरार आरोपींचा शोध त्यांच्या घरच्यांकडे विचारपूस किंवा नातेवाईकांना विचारपूस हे देखील आम्ही आमचं सुरू आहे, जेणेकरून आरोपी लवकरात लवकर आम्हाला मिळावे यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, या प्रकरणात एस I टीची स्थापना होणार होती, तर तशा काही सूचना किंवा अपडेट्स काय?
हां, यामध्ये एस आय टीची अद्यापपर्यंत सूचना आलेली नाही आहे अधिकृतरित्या. ते आल्यानंतर एस आय टीचं फॉर्मेशन करण्यात येईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.